हे पाई पाईपाचं पाणी कधी का यायचं काय माहिती झाडाला पाणी द्यायचंय चालू तर केलंय माझं निघाल काय करता अरे पाणी द्यायचं इथं तू काय काय इथं काय मला घरी करमाली का जा तुला काम सांगितलं होतं घरचं केलं का मला बोर झाले बाबा काम सारखेच तेच तेच काम मला वाटायला काम करून बोर होतं म्हणजे अरे काम कोण करायचं मग तुझ्या या नंतर एवढं काय राहिले पण मला बोर झाले ना आज मला करमत नाही मग इथं काय मी करतोय ती पण नाही करायचं का शी बाबा कसले आहे तुम्ही असे माणूस बोर झाले तुम म्हणून तुमच्याकडे आले तुम्ही किरकिर किरकिर घालायला किर लागले लगेच काम करायला करायलाच आता काम तुमच्यावर राहिलेत सगळे आणि मग इथं काय दुसरा कोणी येणार आहे काय करायला का पप्पा येणार माझ्या पप्पांवर जायचं ना आणि मग तुला काम करताय जायचं तर झालं का तुमचं सुरू तुम माणूस म्हणजे आलीत आली पाणी पिढी इथं मा। मारायला आले ना, आ, ना, ना।, ना <laughs> मी लगेच असं काय बोल काय दुसरं बाकी का संध्याकाळी गप्पाय ना नाही ना पण आता बोलायचं तर बोल काय म्हणणं तुझं हे असलं का बोल काय म्हणणं तुझं हे कोणते असं बोलतात का तू येडे करता डोक्यात का म्हणताय जरा हा म्हण नाही मी काय करायचं कसले होतो मी माणूस प्रेमाने गप्पा मारले का जी काय सगळं खरं आहे पण वातावरण कसं आहे बघा आधी घरचं काम द्यायचं थोडं का तेच म्हणते वातावरण बघा मस्त पाऊस वगैरे छान छान जायचं डोंगरा फिरायला जायचं डोंगरात मस्त लोणा तिकडे बघा ना कसलं भारी झाले यार चला ना कुठून मला बुद्धी सुटली ना तू लग्न केलं मलाच कळा ना शे बाबा अनरोमॅंटिक नवरा भेटलाय मला माहिती का लग्नाला चार पाच महिने झाले तरी पण काही है? हेच नाही की हा बाबा जाऊ फिरायला हे करू ते काहीच नाही तुला सारखं फिरत त्याशिवाय दुसरं काय येतं नवीन लग्न झालंय माणूस कसं स्वतःहून म्हणलं पाहिजे की चल इकडे जाऊ तिकडे जाऊ वा वा एक काम कर दर, पाई दर काम करू सगळं काम आवरलं का लगेच जाऊ काय नाही कामच आवरायचंय का तुम्हाला माणूस बावड सारखा आहे का हो तुमच्या मागं मागं फिरत घरी पण तिथे सगळे असतात म्हणून बोलायला भेटत नाही मग इथं येतं तर इथं पण तुमचं तसं तू करत काहीच काम नाही केलं खरं खरं सांग बरं केलं थोडस जेवढं आपल्या स्वयंपाकाचं वगैरे ते केलं बाकी नाही ते गुरांना खायला टाका सांग चाकलं का तेच करते आता आयुष्यभर काही वाटत का हो तुम्हाला मी तुमच्याशी तर बोलायला निक काय निक काय तुला खरच मेंदू कमी आहे का तुम्हाला मेंदू कमी लोक आहेत ना अशा बायकांच्या नवीन लग्न झाले तर सोडत पण नाहीत हा बाबा इकडे घ्यायचं मांडे बसून करू काय शर्ट आप नीट बॉल चला कसले तो तुम्ही हा मी लई चांगला एक काम करतो जा फक्त आता मला म्हणत काय मग तुम्हाला सांगते जा हा जा जा एवढं काय काय होतं संध्याकाळी बघ काय करायची कामामध्ये देतो सोडून बसतो या पश्चिम हा घरचे काम द्यायचे सोडून येते राहणार गप्पाना म्हणे प्रेमाच्या गप्पाना काम काय तो पप्पा येऊन करायचा का इथं हा बोलतोय आय बापाला इथं सगळ्यांना तू माझ्या पप्पांवर कस काय गेली कस काय गेली तू माझ्या पप्पांवर बोलायला असं बोलणार का माझ्यासोबत कस काय गेलं तू माझ्या पप्पांवर तुला तिथ पण ऐकायला हो मग परत बरं तेच बरं ऐकायला कामा सांगितलं ते नाही ऐकायचं तुला हा तू मला फक्त कारण तू माझ्या पप्पांवर जात नाही जायचं बरं का मी आता सांगते पण नाही मारसे तू चांगला गोडी लागले तर भन्न करायचं निस्त भन्न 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 नाही करीत मी काम सांगतोय काम सांगतोय काम आव लक्ष दे संध्याकाळी भेटू आपण बोलू मग काय गप्पा ना तेवढा हान आता मला गरज नाही आता फक्त माझ्याकडे यात घरीच जाणार ना कुठे जाणार आहे या तुम्ही घरी मी सांगतो तुम्हाला आणि मी दसत तिकडे कुठे गेलो मग जा ना फक्त नाही मी गेलो तर जाऊन का मी जात तुला तर तुला सांगितलं कळत कर हा दुसरीकडे जायचे म्हणजे दगड हाने तुला इथून दगड फेकून